साल होतं 1993, तारीख 2 ऑगस्ट. तत्कालीन निवडणूक आयुक्तांनी एक पत्र प्रकाशित केलं या दिवशी आणि संपूर्ण देशात खळबळ माजली. स्वतंत्र भारतातल्या अशा विलक्षण घटनांपैकी एक घटना मानली जाते. हे पत्र प्रकाशित करणाऱ्या निवडणूक आयुक्तांचं नाव होतं T.N. Seshan. प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं, परंतु जिंकले T.N. शेषनच. भारताच्या निवडणूक आयोगाच्या इतिहासामध्ये T.N. Seshan हे नाव अतिशय संस्मरणीय आहे. इतकं की T.N. Seshan यांच्या पूर्वीचा निवडणूक आयोग आणि T.N. Seshan यांच्या नंतरचा निवडणूक आयोग असे निवडणूक आयोगाच्या इतिहासाचे सरळ सरळ दोन टप्पे होतात. कोण होते T.N. Seshan? त्यांनी असं काय केलं की त्यांचं नाव, त्यांचा प्रभाव आजही टिकून आहे? ह्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तिरुनेल्लई नारायण अय्यर शेषन असं नाव असलेल्या T.N. Seshan हे खरं तर 1955च्या तामिळनाडू केडरचे सनदी अधिकारी. त्यांनी सनदी अधिकारी म्हणून त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक महत्त्वाच्या पदांवरती काम केलं. या श्रेणीतील सर्वोच्च अशा कॅबिनेट सचिव या पदावरती त्यांनी महत्त्वाचं काम केलं होतं. फक्त 8 महिने म्हणजे सर्वात कमी काळाचे कॅबिनेट सचिव अशी ओळख त्यांची बनली, पण एवढ्या कमी कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी महत्त्वाच्या कामगिरी बजावल्या. निवडणूक आयोगाच्या आयुक्त पदाचा कार्यभार स्वीकारण्याआधी त्यांनी बऱ्याच महत्त्वाच्या पदांवरती काम केलं होतं, जसं कॅबिनेट सचिव, तसेच ते अणुऊर्जा आयोगाचे उपसचिव सुद्धा होते. कायमच T.N. Seshan हे त्यांच्या स्पष्ट वक्तेपणाबद्दल त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांना ओळखले जायचे. ह्याच्यामध्ये त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे त्यांचे कधी कधी लोकांशी वादंग सुद्धा व्हायचे. अणुऊर्जा आयोगाचे उपसचिव असताना त्यांचे थेट तत्कालीन अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष होमी सेठना यांच्याशीच वाद झाले. प्रकरण इतकं तापलं की तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींना सुद्धा त्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. इतकं T.N. Seshan यांचं काम वादळीच होतं. निवडणूक आयोगाचे आयुक्त म्हणून त्यांनी 1991 साली पदभार स्वीकारला. तोपर्यंत निवडणूक आयोग म्हणजे काय, फक्त बघ्याचं काम करणारा निवडणूक आयोग अशा पद्धतीचीच त्यांची ओळख होती. पुढे निवडणुकांमध्ये चाललेले गैरप्रकार, निवडणुकांमध्ये चाललेले सगळे सगळे अनागोंदीचे कारभार हे सगळे फक्त बघ्यासारखे आणि राम भरोसे कारभारावरती विश्वास ठेवून निवडणूक आयोग काम करत होता, अशी काय जशी त्याची प्रतिमा तयार झाली होती. T.N. Seshan यांनी परिस्थिती बदलण्यासाठी कडक पावलं उचलायला सुरुवात केली. त्यांनी आचारसंहितेची कडक अंमलबजावणी सुरू केली. त्यांनी 150 गुन्ह्यांची यादीच प्रकाशित केली आणि त्यांनी सांगितलं की यामधला कुठलाही गुन्हा केला तरी उमेदवाराला थेट निलंबितच करण्यात येईल आणि त्यांनी तसं करूनही दाखवायला सुरुवात केली. तरी सुद्धा निवडणूक आयोगाच्या आतापर्यंतच्या प्रतिमेमुळे त्या निवडणूक आयोगाला सर्वच राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, राजकारणी असतील, हे सर्वजण हलक्यातच घेत होते. प्रयत्न करून सुद्धा डाग मिळत नाही म्हणून T.N. Seshan यांनी एक अस्त्रच बाहेर काढलं. 2 ऑगस्ट 1993 साली त्यांनी 17 पानी आदेश प्रसिद्ध केला. या आदेशातनं त्यांनी असं नमूद केलं की येणाऱ्या काळापर्यंत जोपर्यंत या आदेशाची पूर्तता होत नाही तोपर्यंत देशातल्या सर्वच निवडणुका अनिश्चित काळासाठी स्थगित.
सगळ्याच देशामध्ये खळबळ माजली. ह्याला त्यांनी कारणंसुद्धा त्याच्यामुळे दिली होती की हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी आचारसंहितेचा भंग केला आहे. त्रिपुरा असेल, पश्चिम बंगाल असेल, यासारख्या राज्यांनी राज्य निवडणूक आयोगाची त्यांनी स्थापनाच केली नव्हती, राज्य निवडणूक आयुक्ताची नेमणूक सुद्धा केली नव्हती. अशा पद्धतीच्या घटनांचा त्यांनी संपूर्ण क्रमच दिला होता की याची कारणं त्यांनी दिली होती. त्यांनी T N. Seshan हे सगळे प्रयत्न करून सुद्धा इतके बदले नाही की त्यांनी पश्चिम बंगालमधल्या राज्यसभेच्या निवडणुका होऊच दिल्या नाहीत. त्यामुळे तत्कालीन मंत्री, केंद्रीय मंत्री असलेला प्रणव मुखर्जी यांना राजीनामा द्यायला लागला. निवडणूक आयुक्त म्हणून त्यांच्या कारकिर्दीला T N. Seshan यांच्या नावाला, त्यांच्या कामाला राजकारणी इतके वैतागले होते की त्यांना शेवटी शेवटी त्यांनी अल्सेशियन असं नाव द्यायला सुरुवात केली. इतकं T N. Seshan यांचं काम प्रखर होतं आणि राजकारण्यांना पायबंद घालणारं होतं. T N. Seshan यांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये निवडणूक आयोगाचा एक धाक तयार केला. निवडणूक आयोग एक प्रभावीपणे काम करणारी संस्था, त्यांनी घटनात्मक काम करणारी संस्था म्हणून त्याचं नाव, त्याचं वलय तयार केलं. तत्कालीन त्यांच्या आदेशाविरोधात सर्वोच्च न्यायालयापर्यंत लोक गेले, परंतु T N. Seshan यांचाच विजय झाला. T N. Seshan यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये निवडणूक आयोगाचं जे नाव तयार केलं आहे, त्यांचा जो प्रभाव आहे तो आजही इतका टिकून आहे की आजही निवडणूक आयुक्त म्हटलं की त्यांच्या डोळ्यांसमोर नाव येतं T N. Seshan. निवडणूक आयोगासारख्या इतक्या घटनात्मक आणि इतक्या महत्त्वाच्या संस्थेवरती काम करून निवडणूक आयोगाचं काम कसं असावं याचा वस्तुपाठच T N. Seshan यांनी घालून दिला. आणि आजही भारतासारख्या अतिप्रचंड आणि तितकीच लोकसंख्या असलेल्या प्रचंड लोकसंख्येच्या देशामध्ये ज्या लोकशाहीचा आत्मा जो आहे निवडणुका, या अतिशय निपक्षपातीपणे आणि कुठल्याही गैरप्रकार न होता होतात, ह्याचं सगळं निर्विवाद श्रेय T N. Seshan यांच्यासारख्या प्रामाणिक आणि निपक्षपाती अधिकाऱ्यांनाच जातं. T N. Seshan यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना आमच्या संपूर्ण Hindusthan Post परिवारातर्फे विनम्र आदरांजली.